आणि खरी मला गोष्ट सांगतो, कशा बायका असतात.
हो.
हे जाळपोळ मागे झाली नाही का, मागे बरीच वर्ष झाली, 15-20 वर्ष काही झाली.
हो.
त्या एका बाईचं <coughs> घर लाग लगाने लुटलं, म्हणजे चोरून नेलं बघा, आणि घर आग लावली.
हो. हो.
त्याबद्दल मी गेलो होतो मेरेजच्या बाजूला, तेव्हा मला हे कळेल तर त्या बाईला भेटू म्हटलं, आपण समाधान काहीतरी करू. म्हणून त्या बाईकडे मी गेलो. बाई म्हटलं, काय बाय नुकसान झालं फार, त्यांना तुम्ही कशा काळजी करता बाई मला. ते सगळं गेलो होतो बरं का, की आपल्या उंबरठ्यावर बाहेरच्या कट्टा होता, दगडाच्या कट्ट्यावर बसली होती बाई.
हो.
म्हणलं सगळं नुकसान झालं आहे. ती बाई इतकी शांतपणे मला सांगितलं, आपल्या हिंदू धर्माचं महत्व रहस्य काय आहे.
हो.
त्या बाईनं मला मंगळसूत्र काढून दाखवलं, हे जो पण शाबूत आहे, 100 घर झाले मला काळजी नाही म्हणाले.
वा वा.
हे खरं तत्व आहे, हे कर्तव्याचे बीज आहे.
हा हा. हा हा.
तिने जे मंगळसूत्र काढून दाखवलं, मला वाटलं मी सांगायला चुकलो काय कोणाला गेला, ते सांगायला जरूरच होतं, पण तिने मला मंगळसूत्र काढून दाखवलं, हे म्हणाले बाहेर गावी गेले तर हे वाचले, हे असतं ते ह्यांचं काय करायचं कोणाला ठेवू, पण हे जो पण शाबूत आहे 100 घर गेल्याची मला दुःख नाही म्हणाले.
हो. हा, असं. हा. वा.
हा परमार्थ आहे.
हा, खरंच.
आणि हा परमार्थ कशात निर्माण होईल, तर कर्तव्य निर्माण होईल.
कर्तव्यातून.
त्या बाई त्याच्याशी चांगली आहे म्हणून ते कर्तव्य उत्पन्न झालं की नाही.
होय.
त्या कर्तव्याची शक्ती इतकी जबर आहे, लाभ हानी हानी त्याला किंमत राहणार नाही कोणी.
हो. नाही.
आणि कर्तव्यामध्ये हे असेल तर खरं आहे.
हो.
आणि त्यात भगवंताची प्राप्ती आहे, हे भगवंताचं वचन आहे.